नमस्कार, मी ॲडव्होकेट आदर्श लांडे. बघा, आता एक 11 सप्टेंबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टाने खूप महत्वाचा निर्णय दिलेला आहे. भाडेकरू आणि मालक या दोन लोकांच्या संदर्भामध्ये खूप महत्वाचा निर्णय आहे आणि बऱ्याचशा लोकांना याचा फायदा होणार आहे, मालकांना. कारण की काय होत होतं माहिती आहे का, याच्या अगोदर एखादा भाडेकरू, आता बघा सिटीमध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये लोक भाड्याने घर करतात किंवा रूम करतात किंवा फ्लॅट करतात. अशा जे काही भाड्याने राहतात, कालांतराने काय व्हायचं, मालक त्या ठिकाणी राहत नसायचं किंवा ज्या ठिकाणी तो भाडेकरू राहतोय 12 वर्षाचा कालावधी झाल्याच्या नंतर भाडेकरू काय करायचं माहिती का, ज्या ठिकाणी भाड्यानं राहतोय त्याच ठिकाणी 12 वर्षाचा ताबा आहे असं सांगून कोर्टामध्ये त्यांना मालक घोषित करा. ऍडव्हर्स पोझिशन म्हणजे त्याला 12 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाल्यामुळे त्याचा ताबा त्या ठिकाणी असल्यामुळे त्याला मालक घोषित करण्यात यावं, अशा पद्धतीचे प्रकरण कोर्टात दाखल करायचं आहे. परंतु सुप्रीम कोर्टाने या प्रकरणामध्ये काय केलेलं आहे, ही गोष्ट क्लिअर केलेली आहे आणि ह्याच संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं खूप महत्वाचा आणि खूप मोठा निर्णय दिलेला आहे आणि तो दिलेला आहे मालकाच्या बाजूने. सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये क्लिअर कट सांगितलेलं आहे, ते तुमच्या स्क्रीनवरती त्याचा केस नंबर ते तुम्हाला दिसेल. सुप्रीम कोर्टाने या निकालामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की जर एखादा भाडेकरू एखाद्या ठिकाणी मालकाच्या ठिकाणी जर फ्लॅट किंवा कुठली गोष्ट रूम किंवा फ्लॅट जर भाड्याने करून राहत असेल तर तो त्या ठिकाणचा किंवा त्या जमिनीचा किंवा त्या रूमचा मालक होऊ शकत नाही. ही स्पष्ट गोष्ट सुप्रीम कोर्टाने सांगितलेली आहे की भाडेकरू कधीही मालक होऊ शकत नाही. मग तो 20 वर्ष असेल, 30 वर्ष असेल किंवा 50 वर्ष त्या ठिकाणी भाडेकरू म्हणून राहत असेल, त्याला ह्या ऍडव्हर्स पोझिशन म्हणजे 12 वर्षापेक्षा ज्याचा जास्त ज्याचा ताबा आहे त्याला मालकी हक्क मिळतो असा एक कायदा आहे. त्या संदर्भामध्ये तो कायदा या ठिकाणी लागू होणार नाही. त्यामुळे अशा ठिकाणी जर असा कुठला वाद उद्भवला असेल तर सुप्रीम कोर्टाने ह्या निकालामध्ये ती गोष्ट स्पष्ट सांगितलेली आहे की भाडेकरू हा कधीही मालक होणार नाही, मूळ मालक हाच मालक राहणार. मग तुम्ही भले 50 वर्ष त्या ठिकाणी भाड्याने जर राहत असेल तरी तुम्ही मालक होऊ शकत नाही. असे बरेचसे प्रकरण कोर्टामध्ये पेंडिंग आणि प्रलंबित होते की बऱ्याचशा भाडेकरूंनी 12 वर्ष झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांना त्या प्रॉपर्टीचा किंवा त्या रूमचा किंवा त्या फ्लॅटचा मालक घोषित करण्याबाबत दावे दाखल केले होते. म्हणजे डिक्लेरेशनचे किंवा ताब्या आधारे आम्हाला मालक घोषित करा, अशा पद्धतीचे बरेचसे दावे कोर्टामध्ये पेंडिंग होते. परंतु या निकालामध्ये सुप्रीम कोर्टाने ही गोष्ट क्लिअर केलेली की कितीही वर्ष भाडेकरू जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही त्या याचे मालक होऊ शकत नाही. हीच गोष्ट या निकालामध्ये स्पष्ट केलेली सुप्रीम कोर्टाने. हा निकाल मी म्हणतो मालकांच्या बाजूने आणि चांगला निकाल आहे असं मला हरकत नाही, कारण की मूळ मालकाने ती जर प्रॉपर्टी विकत घेतलेली असेल त्या प्रॉपर्टीवर कोणी ताब्या आधारे मालक होत असेल तर ही गोष्ट चुकीची होती आणि सुप्रीम कोर्टाने हीच गोष्ट याच्यामध्ये स्पष्ट केलेली की कुठलाही भाडेकरू कितीही वर्ष जर भाड्याने राहत असेल तरी तो मालक होत नाही आणि त्याला ऍडव्हर्स पोझिशनचा कायदा लागू होत नाही. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही जर अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, फेसबुकला जर फॉलो केलं नसेल तर आपल्याला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचा. धन्यवाद.